आणि नगरपालिकेच्या सभागृहात जाऊन कॉरिडॉर बाधित असतील, डीपी बाधित असतील, त्यांचे मुद्दे प्रकर्षानं मांडता आले पाहिजे. नाही तिथे, कारण जीवन मरणाचा प्रश्न आहे आमच्या. उद्या आमचे घरं पाडून हे जातील, लोकांनी काय करायचं? स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी एक माग भाषणामध्ये एक वाक्यप्रचार उच्चारला होता, इतका धुरळा आहे, इतका धुरळा आहे की लोकांच्या छातीत चिखुल झालाय, लोकांच्या छातीत चिखुल झालेला आहे अक्षरशः. तशा पद्धतीचे प्रॉब्लेम माझ्या पण प्रभाग क्रमांक 7 मध्ये तिथं बी धुरळा उडतोय, तिथं काय असं काय वेगळ्या पद्धतीचं काय नाही. माझ्या प्रभागामध्ये असणारी इंदिरा गांधी भाजी मार्केट, ज्याचं उद्घाटन स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केलेलं आहे, त्या इंदिरा गांधी भाजी मार्केटमध्ये स्वच्छतेचे प्रॉब्लेम आहेत. तिथली जी प्रसाधनं किंवा स्वच्छतागृह पाडून टाकण्यात आलेले आहेत. आता माझ्या भागामधून जाणारा प्रदक्षिणा रोड, दरवारीला प्रदक्षिणा रोडला डांबरीकरण होतं किंवा जे काय व्हायचं ते होतं, रस्ता दुरुस्तीचं काम. पण त्यानंतर परत दुसरी वारी आली की परत तोच प्रॉब्लेम आहे. असं काय नाही की मागच्या वारीला बुडवलेले खड्डे आता आले नाहीत, त्याच्यापेक्षा दुप्पट खड्डे पडलेले असतात तिथे. कधी कधी तर असा प्रश्न निर्माण होतो की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे. सगळे प्रश्न गंभीर आहेत. माझं नागरिकांना एकच विनंती आहे की जर तुम्हाला बदलाचे वारे व्हायचे असतील किंवा बदल घडवायचा असेल तर येणाऱ्या निवडणुकीत चांगल्या लोकांना प्राधान्य द्या, क्वालिफाईड लोकांना प्राधान्य द्या, युवा लोकांना प्राधान्य द्या. हीच विनंती आहे कळकळीची. मी अजूनपर्यंत तर कुठल्याही युती असेल, आघाडी असेल, त्यांना इंटरव्ह्यू वगैरे नाही दिला, पण तुमच्या माध्यमातून ही क्लिप त्यांच्यापर्यंत ज्या वेळेस पोहोचल आणि त्यांनी मला इंटरव्ह्यूला बोलवलं तर मी 2 मिनिटात जाऊ शकतो. असं काही नाही की मी नाही जाणार किंवा अशातला काय भाग नाही. पण माझ्यासाठी प्रथम कर्तव्य ही माझी जनता राहील.
इच्छा आहे का कुठल्या गटाकडून उमेदवारी मिळाव?
निखाऱ्यावर चालायची माझी ताकद आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा एकच वाक्य मी माझ्या आयुष्यात माझी प्रेरणा मानतो की आपण आत्महत्या करायची नाही, आपली हत्या झाली तरी चालेल. मी माझ्या बाधितांना सगळ्यांना तेच सांगतोय, घाबरून जाऊ नका, कुठल्याही प्रकारच्या संकटाला अजिबात घाबरू नका, जे व्हायचंय ते होणार आहे. परंतु घाबरून कुणी टेन्शन मध्ये त्या भागामध्ये कॉरिडॉरच्या टेन्शनमुळे आजपर्यंत कमीत कमी 3 ते 4 माणसं टेन्शननी हार्ट अटॅकनी मृत्युमुखी पावले. तर माझं तेच म्हणणं आहे, माझी आत्मा, मी तर आत्महत्या करणार नाही, पण माझी हत्या झाली जनतेच्या मुद्द्यांवर तरी मला हरकत नाही त्याच्यासाठी. माझं एकच आव्हान राहील पंढरपुरातल्या सर्व नेत्यांना की जो माझ्या बाधितांचा विचार करेल मी त्याच्या बाजूने. मी नवीन आहे, माझी पाठी कोरी आहे म्हणून तुम्ही डायरेक्टली तुम्ही हे म्हणजे करू नका. विचार करा, हा माणूस आपल्यासाठी लढू शकतो का? तुमच्या अंतरात्म्याला वाटलं लढेल तर निवडून द्या.
नमस्कार, मी तेजस. आपल्या maharashtracha Akhada या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अनेक इच्छुक उमेदवार आपण या ठिकाणी पुढे आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर सत्ताधारी आणि विरोधकांकडून जोरदार तयारी या निवडणुकीसाठी सुरू आहे आणि पंढरपूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून ज्ञानेश बागडे सर, बरोबर?
ज्ञानेश धनंजय बागडे, चार्टर्ड अकाउंटंट, उच्च शिक्षित उमेदवार.
हा, तर ते इच्छुक आहेत. खरं तर त्यांच्या इच्छुकतेचं कारण काय, ते निवडणुकीला का सामोरं जाऊ पाहतायत, खरं तर आपण त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करूयात. स्वागत आहे सर आपलं.
नमस्कार.
निवडणुकीची तयारी करता इच्छुक आहे?
नमस्कार. सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. मी ज्ञानेश धनंजय बागडे एक उच्च शिक्षित तसंच सुशिक्षित तरुण म्हणून राजकारणात येण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याच पद्धतीनं काही शासनाचे जे प्रोजेक्ट आहेत ते माझ्या भागातून जात आहेत की तुम्ही बहुचर्चित असणारा पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती वाणिज्य संकुल आराखडा, जस्ट लाईक त्याला सिंपल भाषेमध्ये कॉरिडॉर म्हणूया आपण इथून पुढे, तो माझ्या प्रभाग क्रमांक 7 मधनं जात आहे.
कॉरिडॉरचा प्रोजेक्ट, हां हां हं, हं, हं,
तसेच शासनाने जे 18 DP प्रस्तावित केलेले आहेत,
हं,
डेव्हलपमेंट प्लॅन, रस्ता रुंदीकरण, त्यातले काही रस्ते सुद्धा माझ्या प्रभागातून जात आहेत.
हं, हं, बर.
त्यामुळे ड्रास्टिकली चेंजेस माझ्या प्रभागामध्ये येणाऱ्या काळात तुम्हाला दिसून येतील.
हं, हं,
पण त्या लोकांना न्याय द्यायची भूमिका,
हं.
मला असं वाटलं की मी एक बाधित आहे, मला माझ्या मी स्वतः बाधित आहे, संभाव्य बाधित आहे येणाऱ्या DP मध्ये, की आपणच आपल्या लोकांच्या बाबतीत ज्या आपल्या व्यथा आहेत त्या मांडूया.
अच्छा, तुम्ही स्वतः बाधित आहेत कॉरिडॉर, संभाव्य बाधित, हं, हं, हं,
त्यांच्या पण व्यथा वेगळ्या नाही आहेत, माझ्यासारख्याच आहेत त्यांच्या व्यथा.
हं,
माझी बी जागा जाते, त्यांच्या पण जागा जात आहेत.
हं,
पण येऊ घातलेला जो कॉरिडॉर आहे हा कुठल्याही प्रकारची नागरिकांची मागणी नव्हती किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट एजन्सीचा असा अहवाल नव्हता की हा करावं हे करावं म्हणून.
हं, हं,
आणि त्याच्याच बरोबर 18 DP प्रस्तावित आहेत. आता मुळात कळीचा मुद्दा किंवा वादाचा मुद्दा हा आहे की कॉरिडॉरला जो रेट दिलेला आहे, म्हणजे पर स्क्वेअर जमीन लँड ॲक्विजिशनचा जो रेट आहे कॉरिडॉरला, तर लँड ॲक्विजिशनचा कॉरिडॉरचा रेट वेगळा आहे आणि डीपीचा अजून कुठल्याही प्रकारे त्या माध्यमातून शासनाचे जे प्रतिनिधी आहेत, जिल्हाधिकारी असतील, प्रांत साहेब असतील किंवा कोणी असेल, तर त्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे तसं काही झालं नाही की बाबा आम्ही डीपी बाधितांना हे मोबदला देऊ किंवा XYZ amount per square foot देऊया. तर त्या माध्यमातून मला शासनाला म्हणायचं आहे किंवा माझी विनंती आहे किंवा माझा निवडणुकीचं एक विजन आहे की कॉरिडॉर प्रमाणे डीपी बाधितांना मोबदला मिळाला पाहिजे.
अच्छा.
कारण डीपी हा विषय जितका आपल्याला दिसतोय तेवढा सोपा नाहीये. डीपी हा प्रभाग क्रमांक 7 मध्ये पण आहे, 5 मध्ये पण आहे आणि 8 मध्ये पण आहे. त्यामुळे 3 वॉर्ड प्रभावित होत आहेत डेव्हलपमेंट प्लॅनमुळे. त्या सुद्धा प्रॉपर्टीज विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिताच्या म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जवळच आहेत. असं नाही की त्या प्रॉपर्टीज खूप लांब आहेत किंवा काय आहे. त्यामुळे माझी एकच मागणी राहील की कॉरिडॉर प्रमाणे डीपी बाधित जे आहेत त्यांना पण कॉरिडॉर प्रमाणे मोबदला देण्यात यावा, ही माझी पहिली मागणी. प्लस जे लोक कॉरिडॉर आणि रस्ता रुंदीकरणाच्या बाबतीत बाधित होणार आहेत अशा लोकांना न्याय मिळावा किंवा येऊ घातलेले जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यात जी विकास कामं होणार आहेत त्यावेळेस स्थानिक लोकांना त्यांची एखादी मंडळ स्थापन करून किंवा एखादी कार्यकारी सोसायटी स्थापन करून त्या माध्यमातून भूमिपुत्र म्हणून जी कामं देता येतील त्या बाबतीत मी 100% प्रयत्न करणार आहे. आणि कॉरिडॉर आणि डीपी झाल्यानंतर काही प्रॉपर्टीज अर्धवट परिस्थितीत शिल्लक राहणार आहेत. म्हणजे आता सपोज माझं घर 1000 स्क्वेअर फूटचं डीपी मध्ये 500 गेलं, 500 राहिलं, तर अशा प्रॉपर्टीजला नगरपालिकेने परमनंटली कायमस्वरूपी नगरपालिका घरपट्टी, पाणीपट्टी, टॅक्स कुठल्याही प्रकारची आकारणी करू नये, कारण तो ऑलरेडी बाधित आहे. त्यामुळे राईट.
यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहणार. हे मला सांगा, विकासाला विरोध नाही पण बाधितांना न्याय मिळाला पाहिजे अशी तुमची भूमिका आहे का? म्हणजे अशीच भूमिका आहे ना?
कुठल्याही प्रकारचा विकास होण्यापासून मी एकटा किंवा अजून माझ्यासोबत काही लोक आले तरी शासन अडवू, शासनासमोर आमचं काही जास्त चालणार नाही, आम्ही विरोध करू, मोबदला मागून घेऊ, पण विरोध जास्त करू शकणार नाही, कारण तुम्ही एक लिमिटेड माणसं आहात. काय तर कोर्टाच्या माध्यमातून काय झालं तर झालं, अदरवाईज कुठलाही इव्हेंट किंवा कुठलाही डिझास्टर, विध्वंस झाल्यानंतर किंवा भूकंप झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचा टॉपिक असतो पुनर्वसन. आता आपण रिसेंटली बघितलं असेल तिकडे माढा वगैरे भागात पूर आल्यानंतर सगळ्यात महत्वाचा प्रश्न पुनर्वसनाचा, भूकंप झाल्यानंतर प्रश्न पुनर्वसनाचा, तसं कॉरिडॉर डीपी झाल्यानंतर पुनर्वसनाचे प्रश्न निर्माण होणार आहेत. योग्य मोबदला मिळाला नाही, कारण 1900 या भागातील लोकांना कॉरिडॉर आणि डीपीचा एवढा विरोध का आहे, ह्याच्या मागची तुम्ही पार्श्वभूमी समजून घ्या. तुम्हाला वाटतं की लोक विरोध करतायत, विकास कामांना विरोध करतायत, असं मुळातच नाही. परंतु 1982 साली जो मास्टर प्लॅन झालेला आहे पंढरपूर मंदिर भागात, त्या लोकांना अजून पण कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. मध्यंतरी जिल्हाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये कमिटी बसलेली आहे, त्याच्यावर त्या बाधितांना जी 1982 साली बाधित होते त्या लोकांना न्याय द्या म्हणून एक कमिटी बसलेली आहे. परंतु त्या कमिटीचा कुठल्याही प्रकारचा अहवाल किंवा त्यात काय डेव्हलपमेंट झाली आहे किंवा काय निर्णय झालेले आहेत, अशा कुठल्याही पद्धतीचं काय आमच्या कानावर नाही. जर पत्रकार महोदय तुमच्या कानावर असेल तर तुम्ही आम्हाला कळवा की सर अशा अशा पद्धतीने निर्णय झालेले आहेत तुमच्या बाधितांच्या बाबतीत, तर आम्हाला ते मान्य असेल.
एकंदरीतच जे होणारे संभाव्य बाधित आहेत त्या बाधितांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या सभागृहात जाण्यासाठी इच्छुक आहात.
त्यामुळं राईट. आणि नगरपालिकेच्या सभागृहात जाऊन कॉरिडॉर बाधित असतील, डीपी बाधित असतील, त्यांचे मुद्दे प्रकर्षानं मांडता आले पाहिजे. लक्षात घ्या तुम्ही, नुसतं हे करून चालणार नाही तिथे, कारण जीवन मरणाचा प्रश्न आहे आमच्या. उद्या आमचे घरं पाडून हे जातील, लोकांनी काय करायचं? जीवन मरणाचे प्रश्न आहेत, राहायला जागा नाही. आज तुम्ही उपनगरात गेला किंवा पंढरपूरच्या बाहेर कुठल्याही भागात गेला तर प्रॉपर्टीचे भाव आसमानाला भिडतायत. त्यामुळे आम्हाला जर घर गेलं आणि उद्या डीपी मध्ये जर पैसे नाही मिळाले तर आम्ही काय कुणाच्या दारात जाऊन राहायचं का? हे म्हणजे हे मूल आपली जी तत्व आहेत, वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा, ह्याच्यावर घाला घालणार आहे, निवाराच राहणार नाही.
गरज आहे.
त्यामुळे आत्ता भांडलं नाही तर परत नाही भांडू शकणार तुम्ही, कारण तुम्ही त्या कॅपेबलच नाही राहणार परत.
तर आता तुम्ही मला सांगा, एवढं मोठं बजेट असणारी नगरपालिका प्रधानमंत्री आवास योजना कंप्लीट करू शकली नाही. ते काय वाद झाले, तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, काय झालं हे आपल्याला माहित नाही. पण आपल्याला तुम्हाला टीव्हीला काय दिसतंय, कॅमेऱ्याला, की ते बंद अवस्थेत आहे. मध्यंतरी अजून एक पुराचा विषय आलता, जेव्हा मध्यंतरी पूर आला, पुराने अख्ख्या बिल्डिंगला वेढा दिलता, सदर बिल्डिंगला.
पुराने वेढा दिलता त्या प्लॅनला.
सदर बिल्डिंग जर खचली आणि सहा म्हणजे त्याला काय म्हणतो, एक सामूहिक हत्याकांड व्हायची तिथं प्रोबॅबिलिटी आहे की पुरात जर जमीन धसली तर नागरिकांना पळायला सुद्धा जागा नाही तिथं. 10-10, 15-15 फूट पाणी असणाऱ्या एरियामध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीचा सर्वे न करता प्रोजेक्टला करून टाकला आणि तो आज अर्धवट अवस्थेत पडलेला आहे.
म्हणजे प्रोजेक्ट.
असे काही त्यांचे पैसे लोकांचे अडकलेले आहेत, तिथं डिपॉझिट भरलेत, कोणी सोनं नाणं मोडले, कोणी अजून काय कर्ज काढून पैसे दिले, त्यांचे पैसे अडकलेले आहेत, ते तसंच रखडले. नाम संकीर्तन सभागृह म्हणून एक मोठ्या प्रमाणात सभागृह उभारण्यात आलेलं आहे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी. तर तुम्ही मला सांगा, ते सुद्धा सभागृह अर्धवट परिस्थितीत पडलेलं आहे. अर्धवट परिस्थितीत पडलेलं सभागृह, त्यामध्ये मागच्या वारीला किती जणांनी राहायची सोय झाली, किती जणांची राहायची सोय झाली, किंवा तिथे कीर्तन भजन करण्यात आलं, असा काही माहिती असेल तुमच्याकडे तर तुम्ही गोळा करून मला द्या. एवढा मोठी जागा, एवढा मोठा प्रोजेक्ट तुम्ही करताय, पण त्याचं उपयोगिता किंवा त्याचं युटिलायझेशन होत नाहीये.
मला सांगा, प्रभाग क्रमांक 7 मधील कोणत्या अडचणी आहेत, कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला नव्यानं तिथं उभा करायच्या आहेत, दुरुस्त काय अडचणी काय आहेत?
पण जसं की अख्ख्या पंढरपुरामध्ये इसबावीपासून नदीपर्यंत धुरळा आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, कॅमेऱ्यावर बघणाऱ्या माणसांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळं आम्हाला स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी एक मागं भाषणामध्ये एक वाक्यप्रचार उच्चारला होता, इतका धुरळा आहे, इतका धुरळा आहे की लोकांच्या छातीत चिखुल झालाय, लोकांच्या छातीत चिखुल झालेला आहे अक्षरशः. तशा पद्धतीचे प्रॉब्लेम माझ्या पण प्रभाग क्रमांक 7 मध्ये तिथं बी धुरळा उडतोय, तिथं काय असं काय वेगळ्या पद्धतीचं काय नाही. असं ऐका, माझ्या प्रभागामध्ये असणारी इंदिरा गांधी भाजी मार्केट, ज्याचं उद्घाटन स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केलेलं आहे, त्या इंदिरा गांधी भाजी मार्केटमध्ये स्वच्छतेचे प्रॉब्लेम आहेत.
अजून काय समस्या काय आहेत प्रभाग क्रमांक 7?
तिथली जी प्रसाधनं किंवा स्वच्छतागृह पाडून टाकण्यात आलेले आहेत. तसेच तिथे जे शेल्टर आहे, शेल्टर म्हणजे पत्रा शेड, त्याला कित्येक वर्ष असे गंजलेले पत्रे आहेत, त्यामुळे त्यातनं पाणी गळतंय. वारीच्या काळात बी तशीच अवस्था असती, इतर वेळेस बी तशीच अवस्था असती. तर मला त्याची पण अवस्था सुधारायची आहे काय, किंवा त्या प्रॉब्लेमवर पण सोल्युशन काढलं पाहिजे, कारण तिथं कमीत कमी 200-300 व्यापाऱ्यांची घरं चालतायत आज त्या इंदिरा गांधी भाजी मार्केटवर. तसेच पावसाळ्यामध्ये काळामारुती असेल, छत्रपती संभाजी चौक असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा पण पार्ट माझ्याच भागामध्ये येतो. परत बेलीचा महादेव मंदिर असेल, अशा भागात सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय.
हो, पावसाळ्यात बघतोच आपण पाणी मोठ्या प्रमाणात साचतं.
पावसाळ्यात तुमचेच काही पत्रकार बांधव आम्हाला म्हणजे व्हिडिओ करतात की बाबा इथं पाणी साचलं, तिथं घोटाभर म्हणजे गुडघाभर पाणी होतं, कमरेपर्यंत पाणी होतं. तर रेन वॉटर आणि ड्रेन वॉटर ह्या दोन्हीचं कुठल्याही प्रकारे नियोजन त्या भागामध्ये झालेलं मला आत्तापर्यंत दिसलेलं नाही, किंवा तिथं ते प्रॉब्लेमच आहे की जी वर्षानुवर्ष अजून सुटले नाही, ज्याच्यावर कुणी बोललं नाही, कुणी लक्ष दिलं नाही, त्यामुळे ते तसेच पडलेले आहे. आणि
तात्पुरतं वारीपुरतं काम होतं तिथल्या रस्त्यांचं, छोट्या मोठ्या हे ते, मात्र ते वारीच्या काही काळानंतर ते रस्ते खराब झालेले दिसत आहेत त्या भागात.
राईट, आता माझ्या भागामधून जाणारा प्रदक्षिणा रोड, दर वारीला प्रदक्षिणा रोडला डांबरीकरण होतं किंवा जे काय व्हायचं ते होतं, रस्ता दुरुस्तीचं काम. पण त्यानंतर परत दुसरी वारी आली की परत तोच प्रॉब्लेम आहे. असं काय नाही की मागच्या वारीला बुडवलेले खड्डे आता आले नाहीत, त्याच्यापेक्षा दुप्पट खड्डे पडलेले असतात तिथे. कधी कधी तर असा प्रश्न निर्माण होतो की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे. निकृष्ट दर्जाची कामं किंवा ते तर काय, आता मला तर वाटतं की नागरिकांनी ते अंगवळणी पडून घ्यावं आता, की कुठल्याही प्रकारचं क्वालिटीचं काम होईल वगैरे. जोपर्यंत तुम्ही सुशिक्षित, चांगले आणि क्वालिफाईड माणसं निवडून देत नाही तोपर्यंत तुम्ही विकासाच्या अपेक्षा करणं म्हणजे स्वतःचीच चेष्टा स्वतः करण्यासारखं आहे. कारण 20 वर्ष झालं बघताय तुम्ही या सगळ्या अवस्था, त्यात काय बदल आहे का? मी कुणावर टीका टिप्पणी करायला इथं आलेलो नाही. मला असं वाटतं की हे बदललं पाहिजे,
बदल घडला पाहिजे.
बदल घडला पाहिजे. प्रभाग असेल, वॉर्ड असेल, नगरपालिकेची सत्ता असेल, बदल घडला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे, तर विकासाला वाव मिळतो किंवा चालना मिळते. तसंच पंढरपुरामध्ये आज मोकाट जनावरांचा एक प्रश्न आहे.
हो, तो सातत्याने भेडसावतो लोक.
वारीच्या आधी काही मोकाट जनावर पकडली जातात, ती सोडली जातात.
Yes yes.
काही ठिकाणी तर अशा पत्रकारांनी तुमच्या बातम्या केल्यात की ऐन वारीत मोकाट जनावर, ऐन वारीत.
तो प्रश्न प्रभाग क्रमांक 7 मध्ये पण आहे.
त्याचाही बंदोबस्त झाला पाहिजे.
सगळीकडे आहेत. तुम्ही आता जरी जावा तुम्हाला कुठं ना कुठं दिसतायत. त्यामुळे सगळे प्रश्न गंभीर आहेत. माझं नागरिकांना एकच विनंती आहे की जर तुम्हाला बदलाचे वारे व्हायचे असतील किंवा बदल घडवायचा असेल तर येणाऱ्या निवडणुकीत चांगल्या लोकांना प्राधान्य द्या, क्वालिफाईड लोकांना प्राधान्य द्या, युवा लोकांना प्राधान्य द्या. हीच विनंती आहे कळकळीची. धन्यवाद.
तुम्ही मुलाखती, आता मुलाखती सुरू झाल्या, सत्ताधारी गट असेल किंवा विरोधी गट असेल, त्यांच्याकडे अनेक इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिली आहेत. तुम्ही अशी कोणाकडे मुलाखत दिली आहे का?
मी अजूनपर्यंत तर कुठल्याही युती असेल, आघाडी असेल त्यांना इंटरव्ह्यू वगैरे नाही दिला. पण तुमच्या माध्यमातून ही क्लिप त्यांच्यापर्यंत ज्या वेळेस पोहोचल आणि त्यांनी मला इंटरव्ह्यूला बोलवलं तर मी 2 मिनिटात जाऊ शकतो. असं काही नाही की मी नाही जाणार किंवा अशातला काय भाग नाही. पण माझ्यासाठी प्रथम कर्तव्य ही माझी जनता राहील. हे जे डीपी कॉरिडॉरची ही जी मुद्दे आहेत, हे मुद्दे जर प्रकर्षाने त्या तुमच्या जाहीरनाम्यात येणार असतील तर मला कुठल्याही युतीत आघाडीत जाण्याबद्दल कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही. पण नागरिकांचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. एकच मुद्दा आहे, जनता. आणि हे तुम्ही जेव्हा करणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल. तुम्ही ग्राउंड रिपोर्ट करा त्या भागामध्ये, 8 मध्ये करा, 5 मध्ये करा, 7 मध्ये करा, कुठेही करा. हे मुद्दे जर तुम्हाला प्रकर्षाने नाही आढळले तर मला बोला.
इच्छा आहे का कुठल्या गटाकडून उमेदवारी मिळावं?
इच्छा अशी म्हणता येणार नाही, पण नागरिकांचं हित ज्या गटासोबत साधलं जाईल, म्हणजे महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, जिथून नागरिकांच्या हिताचे प्रश्न सॉल्व्ह होणार असं मला वाटतंय, त्या ठिकाणी मी कधीही जायला तयार आहे.
बर, बोलवणं आलं पाहिजे,
बोलवणं आलं पाहिजे किंवा मी पण जायला तयार आहे. विचारणा झाली तर इंटरव्ह्यू द्यायला तयार आहे. निखाऱ्यावर चालायची माझी ताकद आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा एकच वाक्य मी माझ्या आयुष्यात माझी प्रेरणा मानतो की आपण आत्महत्या करायची नाही, आपली हत्या झाली तरी चालेल. स्वर्गीय बाळासाहेबांची आक्रमक भाषणं मी लहानपणापासून ऐकत आलो की आपली कितीही संकट येऊ दे आयुष्यात, आत्महत्या करायची नाही. मी माझ्या बाधितांना सगळ्यांना तेच सांगतोय, घाबरून जाऊ नका, कुठल्याही प्रकारच्या संकटाला अजिबात घाबरू नका. जे व्हायचंय ते होणार आहे, परंतु घाबरून कुणी टेन्शन मध्ये त्या भागामध्ये कॉरिडॉरच्या टेन्शनमुळे आजपर्यंत कमीत कमी 3 ते 4 माणसं टेन्शननी, हार्ट अटॅकनी मृत्युमुखी पावले. तुम्ही जाऊन ग्राउंड करावं एक दिवशी, मग तुम्हाला सगळं कळतंय काय चाललंय ते. पण ह्या बातम्या बाहेरच येत नाहीत.
तर माझं तेच म्हणणं आहे, माझी आत्मा, मी तर आत्महत्या करणार नाही, पण माझी हत्या झाली जनतेच्या मुद्द्यांवर तरी मला हरकत नाही त्याच्यासाठी.
सध्या तरी तुम्ही अपक्ष दिसताय. जर उमेदवारी कुठल्या गटाकडून बोलवणे हो ना हो, लढायचे निश्चित आहे?
लढायची भूमिका निश्चित आहे.
हं,
मी तुम्हाला आता एक वाक्यातच एका प्रश्नाचं उत्तर दिलंय की संघर्ष करायचा, जेवढा होईल तेवढा संघर्ष करायचा आणि नागरिकांच्या चांगल्यासाठी आणि बाधितांच्या चांगल्यासाठी आपल्याला जे काय करता येईल, जे काय मुद्दे आपल्याला पुढे नेता येतील त्या मुद्द्यांवर काम करायचंय, ते मग पूर्णत्वास न्यायचं आहे.
हं, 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 हं,
बस. आयुष्यात किती संघर्षाचं लिमिट नसतं आयुष्यात, संघर्ष करावाच लागतो आणि तो सगळ्यांनी केला पाहिजे,
हं, हं.
सगळ्यांनी.
मुलाखती दोन्हीकडून सुरू आहेत, सत्ताधारी विरोधी गटाकडून.
बरोबर.
बरोबर. त्या मुलाखती आता संपत आलेत. त्यांना काय आव्हान असणार आहे? दोन्ही प्रशांत परिचारक असतील जे भाजपचे स्थानिक नेते आहेत, इकडं भगीरथ भालके असतील, कल्याणराव काळे असतील, अभिजीत पाटील असतील, दिलीप धोत्रे असतील, यांना तुम्ही काय आव्हान कराल?
माझं एकच आव्हान राहील पंढरपुरातल्या सर्व नेत्यांना की जो माझ्या बाधितांचा विचार करेल मी त्याच्या बाजूने.
हं, हं, हं,
मग तो कुठलाही गट तट काही असू द्या, आपल्याला म्हणजे महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, दोन्हीकडे मला हरकत नाहीये कुठल्याही प्रकारे.
हं. महाविकास आघाडी. हं, हं,
फक्त माझ्या बाधितांचे प्रश्न जे सॉल्व्ह करेल त्याच्याबरोबर मी.
हं. बर, पण लढणार हे निश्चित आहे.
लढाई निश्चित आहे, संघर्ष निश्चित आहे.
हां, बर.
बस.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे? जे प्रभाग क्रमांक 7 मधले जे तुमची जनता आहे, नागरिक आहेत, त्यांना तुमचं काय आव्हान असणार आहे? त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता आमच्या माध्यमातून?
माझ्या माध्यमातून मी कॉरिडॉर आणि डीपी बाधितांना एकच सांगू इच्छितो, जो माणूस तुमच्यासाठी अहोरात्र लढल किंवा भविष्यात संघर्ष करेल
हं, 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 हं,
न्याय मिळवून द्यायसाठी, अशाच लोकांना निवडा.
हं, हं.
वेळ आल्यावर गप बसणाऱ्या लोकांना तुम्ही टाळलं तर खूप बरं होईल.
बर.
मी नवीन आहे, माझी पाठी कोरी आहे म्हणून तुम्ही डायरेक्टली तुम्ही हे म्हणजे करू नका.
हं, हं,
विचार करा, हा माणूस आपल्यासाठी लढू शकतो का? तुमच्या अंतरात्म्याला वाटलं लढेल तर निवडून द्या.
हं, हं. आधी काही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे का तुम्हाला? काही राजकीय?
राजकीय पार्श्वभूमी आमच्या घरामध्ये आमचे आजोबा हे पंढरपूर नगरपालिकेचे सदस्य म्हणजे नगरसेवक होते.
हं, हं. नाव काय त्यांचं?
वसंतराव नारायण विठ्ठल बागडे तेच पंढरपुरातील एका नामांकित बँकेमध्ये
हं, हं, हं.
संचालक पण होते, कापड व्यापारी समितीचे ते अध्यक्ष पण होते.
बर.
अशी थोडीफार राजकीय पार्श्वभूमी आहे आणि स्वतः संघर्ष करायची तयारी आहे. भलेही मग गट तट पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवून चालू शकतो आपण.
खर तर आपल्यासोबत उच्च शिक्षित ज्ञानेश बागडे सर होते. खरं तर जे प्रभाग क्रमांक 7 मधील समस्या असतील, कॉरिडॉर, संभाव्य कॉरिडॉर बाधित असतील, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या मागे ठामपणे उभे राहण्यासाठी, प्रभाग क्रमांक 7चा विकास करण्यासाठी कोणता गट, तट, पक्ष, पार्टी मिळो अथवा न मिळो, अपक्ष का होईना पण ते लढणार आहेत असं त्यांचं एकंदरीत मत आहे. पाहत राहा maharashtracha Akhada.
धन्यवाद.